दक्षिण भारतातली अत्यंत प्राचीन म्हणजे जवळपास 500 वर्षापासून चालत असलेली माळेगावची खंडोबा यात्रा आजपासून सुरू होतीये. या यात्रेनिमित्त येणाऱ्या महाराष्ट्रातून येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करते. ही यात्रा वाढण्यासाठी या यात्रेचा नावलौकिक संपूर्ण महाराष्ट्रात होण्यासाठी दिवंगत मुख्यमंत्री आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब यांनी प्रयत्न केले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा माजी मुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा भरघोस असा निधी माळेगाव यात्रेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी देऊन माळेगावचा विकास माननीय खासदार चिखलीकर साहेब यांच्या माध्यमामधून या ठिकाणी केलेला आहे. विविध स्पर्धा असतील, कृषी प्रदर्शन असतील, पशूंच्या स्पर्धा असतील, घोड्यांचा बाजार असेल, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भरतो. तर येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना माझी विनंती आहे की ह्या जत्रेचा लाभ आणि जत्रेचा आनंद आपण अत्यंत शांततेने आणि उत्साहाने या ठिकाणी घ्यावा अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करते.